हृदयद्रावक, आईला शेवटचा कॉल, पत्नीला पाठवलं लोकेशन. एस बी आयच्या मॅनेजरसोबत पुढे काय घडलं ते पहा. गोंडा जिल्ह्यातील मकनापूर क्षेत्रातील जवाहरनगरचे रहिवासी सध्या बहराईच जिल्ह्यातील एस बी आयमध्ये एका ब्रांचमध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. नातेवाईकांनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामबाबू सोनी गेल्या अनेक दिवसापासून डिप्रेशनमध्ये होते. बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास रामबाबू शरयू नदीच्या पुलावर पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी सर्वप्रथम कुटुंबियांशी फोनवर संवाद साधला. शेवटच्या क्षणी त्यांनी आपल्या आईशी संवाद साधला. त्यानंतर पत्नीला स्वतःचं लास्ट लोकेशन पाठवलं आणि फोन स्विच ऑफ केला. यानंतर पाठीवरील बॅग न काढता त्यांनी थेट शरयू नदीत उडी घेतली. भर दिवसा पुलावर गर्दी असल्यानं लोकांनी त्यांना पाहताच पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीनं शोध मोहीम राबवली आणि रात्री आठच्या सुमारास त्यांचा मृतदेह सापडला. त्यांच्या बॅगेत मोबाईल, औषधं, काही कागदपत्रे होती, ज्यावरून त्यांची ओळख पटली आहे. पोलिसांनी रात्री नदीतून मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवला असून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. त्यांच्या आत्महत्येचं ठोस कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. रामबाबू सोनी असं मृत व्यक्तीचं नाव आहे.